आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच अतिसार किंवा जुलाब या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी गोलात उभे राहावे. मध्यभागी मोठ्या गोलात काही खडे ठेवा. आता लीडर मातेने 1, 2, 3 म्हटल्यावर सगळ्या मातांनी अंगठ्याने खडे उचलून बाहेर ठेवायचे आहेत. जी माता सर्वात जास्त खडे गोळा करेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. जर तुमचे मूल दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाहेरचे फास्ट फूड खात असेल तर काही काळानंतर तो आजारी पडण्याची शक्यता आहे. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती जाणून घेऊया.
बाहेरच्या खाण्यामुळे शरीरावर होणारे परिणाम. मुलांना बाहेरचे खाणे खाण्याची खूप सवय असते आणि ती सवय कळत नकळत आपणच मुलांना लावतो. मुलाने काय खाल्ले पाहिजे आणि काय खाऊ नये याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. बहुतेक वेळा मुलांच्या आजारपणाचे मुख्य कारण म्हणजे बाहेरचे पदार्थ खाणे आणि पौष्टिक आहाराची कमतरता हे आहे. बाहेरचे पदार्थ हे आरोग्यासाठी चांगले नसतात, कारण ते बनवताना हवी तेवढी स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. तसेच हे देखील असू शकते की हे पदार्थ ताजे नसतात. बाहेरच्या खाण्यामुळे अतिसार किंवा पचनसंस्थेत इन्फेक्शन, लठ्ठपणा, हृदयरोग, मधुमेह अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मुलांना नियमितपणे असा आहार द्यावा ज्यात जास्तीत जास्त प्रमाणात कॅलरीज, लोह, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि खनिजे असतील. उदाहरणार्थ, मुलाला कॅलरीज तसेच धान्ययुक्त पदार्थ आणि दूध दिले पाहिजे. डाळी, शेंगभाज्या, अंकुरित कडधान्य, ब्रॉकली आणि कोबी लोहाचे उत्कृष्ट स्रोत आहेत. कोबी, ब्रॉकली, हिरव्या भाज्या, सोया इत्यादींमध्येही कॅल्शियम आढळते आणि व्हिटॅमिन आणि लोहासाठी मुलांना हिरवा पालेभाज्या आणि ताजी फळे जास्तीत जास्त द्यावीत.
आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल, तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला, असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. आईने मुलासोबत पक्षी उडाला खेळ घ्यावा. जसे पोपट उड बोलल्यावर मुलाने उभे राहून दोन्ही हात पसरून उडण्याचे नाटक करावे, पण गाय उड म्हटल्यावर बसावे. अशा प्रकारे खेळ पुढे न्यावा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.